नमस्कार, Bharat superfast live news चॅनलवर आपले सर्वांचे हार्दिक स्वागत. आजची ठळक बातमी पाहूया. सव्वीस जानेवारी भारतीय प्रजासत्ताक दिनानिमित्ताने विजय निर्मळे यांचा वंचित बहुजन आघाडीत जाहीर प्रवेश, याबाबत आपण सविस्तर वृत्त पाहूया. उल्हासनगर कॅम्प क्रमांक चार येथील कुर्ला कॅम्प येथे वंचित बहुजन आघाडीचे नेते सारंग थोरात यांच्या जनसंपर्क कार्यालयासमोर सव्वीस जानेवारी भारतीय प्रजासत्ताक दिनाचे आयोजन सकाळी करण्यात आले होते. प्रथमतः सुभाष टेकडी येथे भारतीय संविधानाचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आला. त्र्याहत्तराव्या प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून वंचित बहुजन आघाडीमध्ये उल्हासनगर महानगरपालिकेच्या माजी महापौर विद्याताई निर्मळे यांचे पती विजय निर्मळे यांनी वंचित बहुजन आघाडीमध्ये जाहीर प्रवेश केला आहे. या कार्यक्रमाला मार्गदर्शन वंचित बहुजन आघाडीचे नेते सारंग थोरात यांनी केले, तर वंचित बहुजन आघाडीचे शहर जिल्हा अध्यक्ष शेषराव वाघमारे, अजित शेख यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. या प्रसंगी वंचित बहुजन आघाडीचे नेते सारंग थोरात, शहर जिल्हा अध्यक्ष शेषराव वाघमारे, प्राध्यापक सुरेश सोनवणे, महिला आघाडीच्या अध्यक्षा रेखाताई उबाळे, संघटक प्रकाश शिरसाट, दिवाकर खडे, महेंद्र आहिरे, प्रमोद शिंदे, संदीप पाटील, निशांत कांबळे, भारत थोरात, सिद्धार्थ सुरडकर, विशाल म्हस्के, सागर साळवे, संदीप वाघमारे, रोहित शिरसाट, सुनील इंगळे, वार्ड अध्यक्ष दीपक आढाव यांच्यासह आदी मान्यवर पदाधिकारी, कार्यकर्ते यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित राहून भारतीय प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या संदर्भात अधिक वृत्त पाहूया.
आज वंचित बहुजन आघाडीच्या अठ क्रमांक अठ्ठावीस क्रमांक पॅनलमध्ये आज प्रजासत्ताक दिन आमचे वंचित बहुजन आघाडीचे वार्ड अध्यक्ष दीपकभाऊ आढाव यांच्या माध्यमातून दरवर्षीचप्रमाणे फार मोठ्या प्रमाणात साजरा होतोय आणि या विभागातील तळागाळातील कार्यकर्ता असेल, इथला सामान्य व्यक्ती असेल, हा आपल्या दीपक भाऊंचा फार जवळीक, त्यांच्या घरोघरी असेल जवळीक, त्यांचे सुख दुःख असेल काय असेल तो आमचा दीपक भाऊ बघतो. आज तोच माध्यम करून आमच्या उल्हासनगर शहराच्या माजी महापौर विद्याताई निर्मळे आणि त्यांचे मिस्टर विजयजी निर्मळे या विभागामध्ये त्यांचं फार महा मोठं कार्य, मोलाचं कार्य आहे आणि या धडाडीच्या कार्यामध्ये आमचे दीपक भाऊसोबत या अठ्ठावीस नंबर पॅनलमध्ये या दोघांच्या ताकदीवर आणि आत्ताच काही दिवसापूर्वी वंचित बहुजन आघाडी आणि शिवसेनासोबत जी युती झालेली आहे त्याचा फायदा या अठ्ठावीस नंबर पॅनलमध्ये होणार. त्यासोबत आमच्या शिवसेनेचे उपशहर प्रमुख साबळेसाहेब आहेत, भांडेसाहेब आहेत आणि हा काँग्रेसचे साठेसाहेब असतील, सर्वांनी हा इथला प्रोग्राम फार मोठ्या प्रमाणात साजरा केला आहे. सर्वांना या प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
माझे सर्व नागरिकांना पहिले जय भीम. मी आज वंचित आघाडीमध्ये प्रवेश केला, हा माझा पूर्वीपासून इच्छा होती आणि आज ह्याच्या पुढे ह्या वार्डामध्ये किंवा उल्हासनगर शहरामध्ये मी जास्तीत जास्त कार्य कर कार्य करून जास्तीत जास्त आपली संघटना मजबूत करण्याचा प्रयत्न करेन. जय भीम.